नमस्कार, मी धनंजय सानप, ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. देशाच्या राजधानी Delhi त सध्या कुडकुडणारी थंडी जाणवू लागली आहे. पण याच राजधानी Delhi त मागच्या दोन दिवसांपासून संसदेत मात्र विरोधी पक्षातील खासदारांचं निलंबन करण्याचा सपाटा लावण्यात आलेला आहे. त्यामुळं राजकीय वातावरण मात्र Delhi चं तापलंय. मागच्या दोन दिवसात एकशे एक्केचाळीस खासदार निलंबित करण्यात आलेत. निलंबनाचं कारण काय, तर संसदेच्या सुरक्षा यंत्रणेवरून उपस्थित केलेल्या प्रश्नांवरून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी निवेदन द्यावं अशी मागणी केली म्हणून या खासदारांना निलंबित करण्यात आलं. महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे दोन खासदारांचंही यात निलंबन करण्यात आलंय. त्यात एक आहेत supriya sule आणि दुसरे आहेत amol kolhe. आता तुम्ही म्हणाल आमच्यापर्यंत या सगळ्या बातम्या पोहोचलेल्या आहेत, तुम्ही काय उगाचच शिळ्या कडीला ऊत आणतायत. पण त्याचं काय आहे ना, ज्यावेळी लोकसभेत विरोधी पक्षातील खासदार संसदेच्या सुरक्षा मुद्द्यावर निवेदनाची मागणी करत होते, त्याचवेळी सुळे आणि कोल्हे यांनी kanda niryat bandi उठवण्याची मागणी केली होती. कांद्यावर सरकारनं निर्यात बंदी घातली आहे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं त्यामुळं पुरतं कंबरडं मोडलंय, त्यावर चर्चा करावी अशी मागणी खासदार सुळे आणि कोल्हे यांनी लावून धरली होती. पण अध्यक्षांना मात्र ते पचलं नाही, त्यांना खटकलं आणि त्यांनी निलंबनाचा धडाकाच लावला. दोघांचंही निलंबन करण्यात आलं. केंद्र सरकारला kanda niryat bandi तर उठवायची नाहीच, पण त्यावर कोणी बोललेलंही पसंत पडत नाही का, असा आता शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. राज्य सरकारनेही कांदा उत्पादक शेतकऱ्यांची चेष्टाच केली आहे. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात kanda niryat bandiवर विरोधकांनी आक्षेप घेतला. त्यावर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सरकारची बाजू सावरण्याचा प्रयत्न केला आणि kanda niryat bandi संदर्भात केंद्रीय वाणिज्य मंत्र्यांची भेट घेणार असं विधानसभेत सांगितलं. पण पुढे या भेटीचं काय झालं यावर मात्र सोयीस्कर मौन बाळगलं गेलं. राजकीय वर्तुळात तेव्हा kanda niryat bandi चांगला चर्चेचा मुद्दा ठरली होती. दुसरीकडे नाशिकच्या खासदार आणि राज्यमंत्री डॉक्टर भारती पवारांनी दोन तीन दिवसात हा kanda niryat bandiचा तिढा सुटेल असा शब्द नाशिकच्या शेतकऱ्यांना दिला होता. त्यामुळे भारती पवारांनी kanda niryat bandiवर केंद्र सरकारने पुन्हा विचार करण्याची विनंती केली, पण त्यांच्या या विनंतीची दखल वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी घेतलीच नाही. केंद्र सरकार आपल्याच सहकारी आणि मंत्र्यांची दखल घेत नाहीये, पण त्यावर विरोधी पक्षातील खासदारांनी चर्चा करण्याची मागणी केली तर त्यांचं निलंबन सुद्धा करतं. म्हणजेच काय, तर केंद्र सरकारला kanda niryat bandi उठवायची नाहीये आणि त्यावर कुणाला बोलूही द्यायचं नाहीये. या सगळ्यामागं काय कारण आहे, तर लोकसभेच्या निवडणुका. kanda niryat bandi आणि इथेनॉल निर्मितीला घातलेल्या लगामामुळे शेतकरी संताप व्यक्त करतायत, पण त्यांचा आवाज काही सत्ताधाऱ्यांच्या कानावर पडत नाही. बरं, ज्यांचा आवाज केंद्र सरकारच्या कानावर पडतो त्या ग्राहकांचीही सध्या कसलीही महागाई वाढल्याची ओरड नाहीये. तरीही केंद्र सरकारला शेतकऱ्यांचं वाटोळं करायचंय. kanda niryat bandiनंतर राज्यातील बाजारात आवक वाढली आहे, त्यामुळं कांदा दर सुद्धा घसरलेले आहेत. सध्या राज्यातील बाजारात एक हजार सातशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा कांद्याला दर मिळतोय, पण सरकारला मात्र निर्यात बंदी उठवायची नाहीये आणि त्यावर चर्चाही करायची नाहीये. दुसरीकडे इथेनॉल निर्मितीवर घातलेल्या लगामावर हेडलाईन मॅनेजमेंट करण्याचं काम तेवढं केंद्र सरकारनं खुबीनं केलंय, पण त्यानंही प्रश्न सुटणार नाही.
या विषयावरती ॲग्रोवनने एक स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही जरूर बघा. केंद्र सरकारला सध्या फक्त आणि फक्त निवडणुकांचे डोहाळे लागलेले आहेत. महागाई नियंत्रणात आली तर ग्राहक खुश होतील आणि मतांचा जोगवा आपल्या पदरात घालतील अशी त्यामागची सरकारची धारणा आहे. एकीकडे आत्मनिर्भर भारत करण्याचं स्वप्न दाखवायची आणि दुसरीकडे शेतमालाची आयात करायची, इतकंच नाही तर देशातील शेतमाल बाहेर गेलाच नाही पाहिजे यासाठी निर्यात बंदी घालायची असं सरकारचं हेकडं धोरण आहे. या धोरणांचा दीर्घकालीन फटका आपल्या ग्राहकांनाही बसण्याची शक्यता आहे. देशात शेतमालाचं विक्रमी उत्पादन होत असताना दर मिळाला नाही तर शेतकरी संबंधित पीक घेणं बंद करतील. त्यावेळी सरकारला आयातीसाठी अधिकच परकीय चलन मोजावं लागेल, त्याचबरोबर ग्राहकांना अधिकचे पैसे सुद्धा मोजावे लागतील. म्हणजे येऊन जाऊन त्या महागाईचा घंटा काही वाजणं बंद होणार नाही. म्हणजेच काय तर केंद्र सरकारचं सध्याचं धोरण शेतकऱ्यांसोबत ग्राहकांची माती केल्याशिवाय राहणार नाही असं जाणकारांचं मत आहे. संसद लोकशाही व्यवस्थेचं अविभाज्य भाग आहे. या संसदेत लोकप्रतिनिधींनी जनतेच्या प्रश्नांवर विचारमंथन करणं आणि लोकहितांचे निर्णय घेणं अपेक्षित आहे. पण या संसदेत मात्र सध्या प्रश्न विचारणाऱ्यांचं निलंबन केलं जात आहे. हम करे सो कायदा या उक्तीप्रमाणे कारभार सुरू आहे. केंद्र सरकारनं कृषी कायद्यांच्या वेळीही प्रश्न विचारणाऱ्या खासदारांची कोंडीच केली होती. शेतकऱ्यांचा प्रश्न चर्चेला आला की मुस्कटदाबी करायची असा सरकारचा कारभार आहे. आता kanda niryat bandi उठवावी अशी मागणी शेतकरी करतायत. त्यांचा आवाज लोकप्रतिनिधी संसदेत मांडू पाहतायत, पण केंद्र सरकार मात्र चर्चा न करण्याचा जुनाच कित्ता गिरवत आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय, केंद्र सरकारच्या या धोरणांबद्दल काय वाटतंय, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता शेतीच्या शिवारापासून Delhi च्या दरबारापर्यंत सगळं काही राजकारण तुमच्यासाठी घेऊन येत असतो ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.